बघा, डॉ.संजय भामरे यांनी अठरा हजार रुपये दोन वर्षासाठी चक्रवाढ व्याजाने डॉक्टर राणेंना दिले. तसेच अठरा हजार रुपये भाऊसाहेब कोर यांना दोन वर्षासाठी सरळ व्याजाने दिलेत. तेव्हा चारशे पाच रुपये व्याजात फरक पडला. जर दोन्ही ठिकाणी व्याजदर समान असल्यास व्याजाचा दर किती असा प्रश्न. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक या घटकावर आधारित सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा जर प्रश्न सरळ सरळ दिला असता की बाबा दोन वर्षाचं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजातील फरक चारशे पाच रुपये, तर व्याजाचा दर किती? तुमच्या डोक्यामध्ये ताबडतोब क्लिक झाला असतं की सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक घटकावर आधारित हा प्रश्न आहे. लगेच तुम्ही सूत्र मांडून उत्तराप्रत पावलं टाकले असते. परंतु प्रश्न रचना थोडीशी संदिग्ध, थोडीशी लांबलचक करून तुमच्या मनातील शांततेला भंग, विचलित करण्याचं काम स्पर्धा करतच आली, करत राहणार. आम्ही समुद्रासारखं शांत राहिलं पाहिजे. समुद्र कधी विचार करत नाही लेकरांनो, आपल्या स्वरूपामध्ये निर्माण होणाऱ्या भल्या भल्या मोठ्या मोठ्या लाटा ह्या माझ्या स्वरूपामुळे निर्माण होतात याची त्याला जाणीव असते. म्हणून समुद्र नेहमी शांत असतो, संयमी असतो म्हणून, आणि त्याला अभिमानही नसतो. भरती आली अहंकार नाही, अभिमान नाही. आहुटी आली त्याची लाजही नाही वाटत. वरून त्याला नाव काय माहिती का, अथांग सागर म्हणून मला ओळखतात याची त्याला जाणीव सुद्धा. मग तशी संयमाची भूमिका खास करून स्पर्धा परीक्षा देत असताना आम्ही निभावली पाहिजे. हे प्रश्न भामरे, भाऊसाहेब कोर, आता इथं मुद्दल समान आहे, इथं सुद्धा इथं सुद्धा, पण इथं सुद्धा एखाद्या वेळेस आमचं मन काय होते माहिती का, द्विधा होते. प्रश्न सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक घटकावर आधारित. शांत आणि संयम हे यशाचे महत्वपूर्ण दोन पैलू आहेत हे मला म्हणायचं लेकरांनो. समुद्रासारखी एकमेव अद्वितीय आणि अनन्य साधारण जर तुम्हाला यश मिळवायचं तर विराट शांतता आणि संयम तुमच्यामध्ये पेरा, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रश्नामध्ये व्याजाचा दर विचारला, काढण्यासाठी लेकरांनो साधा आणि सोपं सूत्र, व्याजातील फरक बराबर मुद्दल म्हणजे पी प्रिन्सिपल अमाऊंट कंसामध्ये दर भागीला शंभर कंसाचा घात म्हणा वर्ग म्हणा. लक्षात घ्या, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा, उत्तराप्रत भराभर पावलं टाका. आता बघा, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक चारशे पाच इथं मांडा. मुद्दल सुद्धा दर्शवली सर अठरा हजार, इथं मुद्दल इथं मुद्दल सेम आहे ॲज it is. चला आता दर काढायचा, दर हा शब्द असाच छेदस्थानी शंभर कंसाचा वर्ग, लक्ष द्या. मग आता चारशे पाच बराबर अठरा हजार सोबत हे पद गुणीला दर छेदस्थानी शंभर आणि त्या कंसाचा वर्ग म्हणजे दरचाही वर्ग शंभरचाही वर्ग, मग इथं दर वर्ग करा आणि शंभरचा वर्ग दहा हजार, लक्षात घ्या. इथं हे तीन शून्य हे तीन शून्य घालवा लेकरांनो, म्हणजे चारशे पाच बराबर अठरा छेदस्थानी दहा गुणिला दर वर्ग. आता चारशे पाच बराबर हा भाग कसा जातो तर एक पॉईंट आठ असा सर, हे दर वर्ग. चारशे पाच कडे येताना एक पॉईंट आठ भागीला का मांडा लागतात सर? त्याचं कारण असं की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म पाठ करा. आता हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी एक शून्य घ्या, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवा. एकच शून्य का घ्यायचं हा प्रश्न. छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य घ्या किंवा एकावर एक शून्य असलेली अर्थात दहा संख्या गुणिला घ्या वरच्या अंशस्थानी असलेल्या पदासोबत, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. आता हा भाग लेकरांनो जातो दोनशे पंचवीस न समोर दर वर्ग. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे काय, ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात आणि या दोनशे पंचवीसचं वर्गमूळ काय पंधरा आणि हे उत्तर टक्क्यामध्ये. लक्ष द्या, प्रश्नामध्ये व्याजाचा दर किती असा प्रश्न पंधरा टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.
झिजू.